धन्यवाद डीजे. पण एकदा असं जर कदाचित जर आपण पाहिलं ना तर या ठिकाणी कुठेतरी बॅकफुटला संघ जातोय. टायगर योद्धा संघ, टायगर योद्धा बॅकफुटला संघ गेलाय. त्याच्या फलंदाज म्हणतायत, मी निघालो, तू येतो का? तू येतोय, तो जातोय, तो येतोय, तो जातोय, असं काहीतरी घडतंय. परंतु या ठिकाणी संघाला मेलेल्या भावनांना जिंकण्याचं उदाहरण दिलं पाहिजे. या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील, लढावं लागतील. परेश, मग एक संयम चेंडू, तितका संयमानं स्वागत केलं गेलं. थोडं जर आपण पाहिलं तर एक धाव आली बॅटने, एका धावेने संघ देखील पुढे सरकतोय. संघाची आहे आणि ही आपल्या अस्मितेची स्पर्धा आपण मैदानामध्ये पाहतोय. आपल्या समाजासाठी प्रति असणारं प्रेम आज आपण प्रभूजी गांधी सर यांच्या विद्यमातून पाहतोय. सुरेख चेंडू हाताळला गेलाय. यष्टीरक्षकाला सुद्धा चकवा देणारा चेंडू होता. धाव घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्क्वेअर चेंडू, एक अवांतर धाव. अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर. या ठिकाणी संघाची धावसंख्या
साहेब यांना आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण सन्मान करायचा आहे. प्रमोदजी गांधी साहेब यांना विनंती करेन. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जातोय.
याचा बी आपण मैदानाच्या दिशेने वार करायला सुरुवात केली. वार कोण करतोय? ओमकार. सुरेख फटका, फुलटॉस लाईनचा चेंडू स्क्वेअर लेग पट्ट्यामध्ये भिरकावून दिलाय. यस, चेंडू ढाळलाय सीमारेषा पार. येतोय बिग षटकार. संधी देऊया डीजे साठी. यस, कम ऑन डीजे. वरती आश्रय दिलाय. जाऊया मैदानाच्या दिशेने. गोलंदाजी ट्रॅक वरती भेटून करण्याचा प्रयत्न केला. चेंडू लॉंग लेग पट्ट्यामध्ये दणदण करतोय. चेंडू गेलाय इन the gap, सीमारेषा पार. पुन्हा एकदा धावा येतील 4. संधी देऊया डीजे साठी. Yes, come on DJ.
करण्यात आलेली आहे. सर्वांनी भोजन कक्षाकडे जायचंय.
याचा बी आपण मैदानाच्या दिशेने बघा मित्रांनो, पुन्हा एकदा परेश, परेश वरती हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल झालाय. सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. चेंडू खाली आला कोण? तर स्वतः कुंदन चेंडूवरती वेगानं धावत आला आणि सीमा रेषेवरती चांगल्या प्रकारे चेंडू अडवला गेला, धावा वाचवल्या गेल्या. परंतु टेनिस क्रिकेटमध्ये रेकॉर्ड होत आहेत. सुरेख फटका, फुलटॉस लाईनचा चेंडू आहे. येस, फायदा उचललाय. सांगितलं जात आहे, वाकड्या तिकड्या पाबळीचा हिरवा हिरवा पाला, दूर दूर मारेगा षटकार, लेकिन झुकेगा नहीं साला. संधी देऊया डीजेला. Yes, come on DJ. सुरेख फटका आहे. आता मात्र डब्बे में डब्बा, डब्बे में केक और घुटना टेकर षटकार देख. पुन्हा एकदा संधी डीजे साठी. Yes, come on DJ.
धन्यवाद डीजे. जर आपण पाहिलं खेळाडूवरती जाऊया पुन्हा एकदा. फुलटॉसला चेंडू फायदा उचलला. यस, चेंडू पुन्हा एकदा धाडलाय सीमा रेषा पार. येतोय ओमकार भांडे षटकार. संधी डीजे साठी. यस, धन्यवाद डीजे, धन्यवाद, धन्यवाद डीजे. मी सांगितलं होतं मित्रांनो की आयुष्यामध्ये स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. सुरेख फटकाय, चेंडू हवेमध्ये आहे, आहे गेला, चेंडू गेला सीमारेषा पार. एक चेंडूवरती षटकार येतोय. बघा मित्रांनो, शेवटचा एक चेंडू जिंको राखून सामना जिंकला गेलाय. धन्यवाद डीजे. बघा मित्रांनो, thank you DJ, thank you. Yes, बघा मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी ओमकारसाठी बक्षीस येत आहे. सचिन जाधव यांच्याकडून 2100 रुपयाचं कॅश प्राइस बघा. तसेच नवनीत ठाकूर यांच्याकडून देखील प्राइस येत आहे 2100 रुपये. पुन्हा एकदा जर आपण पाहिलं, सुनील सरांकडून 501 रुपयाचं कॅश प्राइस. बघा मित्रांनो, तब्बल हा षटकार ठरलाय, महागडा षटकार आहे. या स्पर्धेतील जर आपण पाहिलं तर आतापर्यंत 5,500चे हे 24 चेंडू होते. बघा मित्रांनो, 6 चेंडू शेवटच्या 24 धावा होत्या, त्या 5,500 रुपयाच्या होत्या. पुन्हा एकदा अजून मित्रांनो, खिसे गरम आहेत, बक्षिसांचा वर्षाव, हाय व्होल्टेज सामना, प्रेक्षकांचा पैसा वसूल मॅच मित्रांनो. आणि नक्कीच
त्याचबरोबर
प्रणव पोळेकर यांच्याकडून देखील या ओमकारसाठी परत 2100 रुपयाचं कॅश प्राइस. बघा मित्रांनो, 7,500 रुपयाचं टोटल बक्षीस ओमकारसाठी येत आहे. यस, आणि या मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा किताब देखील दिला जाईल. 16 चेंडू आणि 45 धावा गेल्यात. अमित आरेकर यांच्याकडून, कोतळूक यांच्याकडून देखील ओमकारसाठी 501 रुपयाचं कॅश प्राइस. बघा, मी प्रमोद गांधी सर यांना विनंती करतोय, त्यांना बक्षीस प्रदान करायचं आहे. तब्बल मित्रांनो, ओमकारसाठी जोरदार टाळ्या वाजूया. 16 चेंडूंमध्ये त्यांनी 44 धावा, 45 धावा केल्या. तर यस, ओमकारचा.